बातमीनं शहापूर तालुक्यामध्ये शनिवारी रात्रीपासून मुसळधार पावसानं जोर धरलाय. पावसामुळे भारंगी नदीला पूर आलाय. या पुराचं पाणी शहरात शिरलं. शहापूर इथे निर्माण झालेल्या पूरसदृश परिस्थितीमुळे रेल्वे रुळावर पाणी साचलंय. आडगाव पान तानशेत दरम्यान रेल्वे ट्रॅकवरती झाड पडलं, त्यामुळे कसाऱ्याकडे येणारी वाहतूक ठप्प झाली आहे आणि मध्य रेल्वेच्या प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. शहापुरातील पावसाचा फटका मध्य रेल्वेच्या वाहतुकीला बसलाय. मातीचा भराव रेल्वे ट्रॅकवरती आल्यामुळे रेल्वे रुळावरती पाणी आणि माती साचली आहे. तर दुसरीकडे आडगाव आणि तानशेत दरम्यान रेल्वे ट्रॅकवरती झाड पडलंय, त्यामुळे वासिंद खडवली इथे ओएचई पोल एकीकडे झुकला असल्यामुळे कल्याण ते कसारा दरम्यानची रेल्वे सेवा अनिश्चित काळासाठी बंद आहे. मध्य रेल्वेची वाहतूक सध्या विस्कळीत झाली आहे. एकीकडे रुळावरती पाणी साचलंय, मातीचा ढिगारा खाली आलाय, तर दुसरीकडे रुळावरती झाड कोसळलंय आणि त्यामुळे कल्याण ते कसारा दरम्यानची वाहतूक सध्या ठप्प आहे. वासिंद खडवली इथे ओएचई पोल एका बाजूला झुकला असल्यामुळे कल्याण ते कसारा दरम्यानची रेल्वे रेल्वे सेवा ही अनिश्चित काळासाठी सध्या बंद ठेवण्यात आली आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे आपल्यासोबत आहे. सुस्मिता, या सेंट्रल रेल्वेवरच्या या खोळंब्याविषयी काय अधिकृत माहिती देण्यात आली आहे?
आपण बघतोय की सेंट्रल रेल्वेला मोठा फटका या कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा बसलेला आहे. रेल्वे ट्रॅक हा कसाऱ्यापर्यंत जाणारा, कल्याण ते कसारापर्यंत जाणाऱ्या रेल्वे ट्रॅकची सेवा ही पूर्णपणे विस्कळीत झालेली आहे. त्याचबरोबर आपण बघतोय की मुंबईमध्ये सुद्धा रेल्वेचं वेळापत्रक हे रविवारच्या मेगा मेगा ब्लॉकच्या वेळापत्रकाप्रमाणे चालवण्यात येत आहे. याच्याचमुळे येत्या काही तासामध्ये ही संपूर्ण घटना जी आहे, ज्या ठिकाणी झाड कोसळलं आहे त्या ठिकाणी रेल्वेच्या वतीनं कर्मचारी हे तैनात करण्यात आलेले आहेत की जे या ठिकाणी सर्व झाडाचा जो फांद्या आहेत त्या हटवतात, यानंतर ही सर्व सेवा ही पूर्ववत होईल. ओव्हरहेड वायर सुद्धा पुन्हा एकदा तांत्रिक टीमकडनं बसवण्यात येते आणि त्यानंतर आणखीन काही विलंब लागणार आहे या सेवेला पूर्ववत होण्यासाठी.
बरं सुस्मिता, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. आपण सर्व प्रवाशांना आणि या मार्गावरून प्रवास करणाऱ्या सर्व नागरिकांना देखील आपल्या माध्यमातून सूचना देतोय की अनिश्चित काळासाठी ही सेवा सध्या बंद आहे. कल्याण ते कसारा दरम्यानची मध्य रेल्वेची सेवा विस्कळीत झाली आहे, कारण तिथे एकतर रेल्वे ट्रॅकवरती पाणी साचलंय, माती आली आहे खाली घसरून आणि त्याचसोबत झाड कोसळलेलं आहे आणि म्हणून ओव्हरहेड वायर तुटल्यानं सध्या या तांत्रिक बिघाडामुळे मध्य रेल्वेची सेवा कल्याण ते कसारा दरम्यान ठप्प आहे आणि काही आणखी का काही अनिश्चित काळासाठी ही सेवा बंद असेल. हे दृश्य आपण पाहतोय. सध्या नद्या दुथडी भरून वाहत आहेत. दुसरीकडे मध्य रेल्वेची सेवा सध्या ठप्प झाली आणि लोकल या जागच्या जागी उभ्या आहेत. त्यामुळे कल्याण ते कसारा दरम्यान प्रवास करणाऱ्या प्रवाशांची गैरसोय होतीये. मध्य रेल्वेच्याच एकूणच प्रवाशांची गैरसोय होतीये. त्यामुळे हे हा तांत्रिक बिघाड कधीपासून कधीपर्यंत दूर होईल हे आत्ता सांगता येणार नाही. आमचे स्थानिक प्रतिनिधी सुनील घरत आपल्यासोबत आहेत फोन लाईनवरती. सुनील, आतापर्यंतचे काय अपडेट आहेत? हे हा बिघाड दुरुस्त करण्यातलं काम हे कुठपर्यंत आलंय, कधीपर्यंत होईल, साधारण काय अंदाज?
शहापूरमध्ये पहाटेपासूनच पावसाने जोरदार हजेरी लावली. त्यानंतर जे रेल्वे आसनगाव आणि तानशेत दरम्यान रेल्वे ट्रॅकवर एक झाड पडल्याने तेथे काही मातीचा मुलमा रेल्वे रुळावर आल्याने तेथील वाहतूक बंद झाली. त्यानंतर आसनगाव वाशिंद ते खडावली दरम्यान पुन्हा तिथे ओव्हरहेडच्या वायरी तुटल्याने रेल्वेची जी सेवा आहे ती पूर्णपणे विस्कळीत झाली. त्यानंतर रेल्वे प्रशासनाकडून युद्ध पातळीवर रेल्वे सेवा चालू करण्याचं काम युद्ध पातळीवर चालू आहे, परंतु ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत त्या आहेत त्याच ठिकाणी थांबवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर कल्याण पुढील ज्या गाड्या आहेत त्या दिवा वसई मार्ग लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत त्या वळवण्यात आलेल्या आहेत. आणि हे जे रेल्वेचं काम आहे रेल्वे कर्मचाऱ्यांच्याकडून सांगितले जात आहे की किती वेळ लागेल हेही सांगू शकत नाही, परंतु युद्ध पातळीवर जे काम आहे ते सध्या आता चालू आहे.
हम्म बिलकुल सुनील, धन्यवाद या माहितीसाठी. तर हे काम सध्या सुरू आहे, हा तांत्रिक बिघाड हटवण्याचं आणि त्याचसोबत हे झाड बाजूला करण्याचं किंवा हा जो काही मातीचा ढिगारा आलाय, पाणी आहे साचलेलं, ते सुद्धा बाजूला करण्याचं काम सुरू आहे. मात्र सध्या मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आणि मात्र अनिश्चित काळ लागेल की ही वाहतूक पुन्हा पूर्ववत होण्यासाठी किती वेळ लागेल हे आत्ता सांगता येणार नाही. मात्र आज रविवार आहे, तशी गर्दी कमी असते, मात्र जे कोणी प्रवास करणार असतील या लाईनवरून त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना, घराबाहेर पडताना एकदा न्यूज एटीन लोकमतची ही बातमी बघा, दृश्य बघा आणि मगच घराबाहेर पडा, कारण मध्य रेल्वेची वाहतूक सध्या कल्याण ते कसारा दरम्यान पूर्णपणे ठप्प आहे. आणखी किती वेळ लागेल हे आत्ता सांगता येत नाही.